एकात्मिक बाल विकास सेवा योजना नागरी प्रकल्प रायगड बीट खालापूर आयोजित आरंभ कार्यक्रम यशस्वी. एकात्मिक बाल विकास सेवा योजना नागरी प्रकल्प रायगड बीट खालापूर यांच्या वतीने नुकताच आरंभ या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात खोपोली, कर्जत, खालापूर आणि माथेरान विभागातील एकूण तीस अंगणवाड्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश हा बालकांच्या जन्मापासून ते तीन वर्षांपर्यंतच्या वयातील त्यांच्या जलद मेंदू विकासाच्या अनुषंगाने मार्गदर्शन करणे हा होता. या वयात बालकांच्या मेंदूचा विकास तीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत होत असतो. त्यामुळे त्यांच्या संवेदनशील मानसिक, भावनिक, भाषिक आणि सामाजिक विकासाला योग्य दिशा कशी देता येईल याबाबत पालकांना माहिती देणे हा या कार्यक्रमाचा महत्त्वाचा भाग होता. कार्यक्रमादरम्यान अंगणवाडी सेविकांनी आणि मदतनीस ताईंनी पालकांना मार्गदर्शन केले की त्यांनी आपल्या लहान मुलांशी कसे वागावे, त्यांच्यासोबत कशा प्रकारे खेळ खेळावेत आणि त्यांच्याशी संवाद साधावा. या व्यतिरिक्त बालकांच्या वाढीसाठी आवश्यक असणारी आरोग्य आणि विषयक महत्त्वपूर्ण माहिती देखील उपस्थितांपर्यंत पोहोचवण्यात आली. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी यासाठी खूप सुंदर प्रयत्न केले, ज्याला उपस्थित पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
तुम्हाला पण जाणवत असेल की आपला मुलगा बाहेरची खेळणी, एखादा बाहुली आणो किंवा कोणत्या कुठलं पण गिफ्ट आणो किंवा कुठलंही खेळणं आणो, तो थोडा वेळ खेळतो आणि बाहेर फेकून देतो आणि ते विसरून जातो. पण तुम्ही बघा, कधी पण बघा की ही जी खेळणी आहेत ती खेळणी कशी मुलं खेळतात आणि आपल्याला पण आवड वाटते की मुलगा तो इथं दहा मिनिटं खेळत असेल तर इथं तो वीस मिनिटं.
या कार्यक्रमाचं उद्घाटन एमजीएम हॉस्पिटलच्या डीन डॉक्टर सुनीला संजीव, एकात्मिक बाल विकास सेवा योजना रायगड नागरी प्रकल्पाच्या मुख्य सेविका सौ सोनाली धुमाळ मॅडम, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट महिला शहर अध्यक्षा वैशालीताई जाधव, माजी नगरसेविका केविनाताई गायकवाड, राष्ट्रवादी शहर शरद पवार गटाच्या महिला अध्यक्षा सौ सुवर्णताई मोरे, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उपाध्यक्ष वर्षाताई साळुंखे, राष्ट्रवादी अजित पवार गट जिल्हा सचिव शोभाताई काटे, खालापूर तालुका उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस श्रीमती शिल्पाताई सुर्वे यांसारख्या अनेक मान्यवर पाहुण्यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. सुधाकर भाऊ घारे फाउंडेशन यांच्याकडून या कार्यक्रमासाठी मोलाचे सहकार्य लाभले.
आजच्या या आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करते. आजचा आपला कार्यक्रम म्हणजे एक संवेदनशील कार्यक्रम म्हटलं तरी काही हरकत नाही. आजच्या या कार्यक्रमासाठी आपण जे उपस्थित पाहुणे आहोत आले आहेत त्यांचं स्वागत करू. प्रथम राजमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करूया.
कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन अंगणवाडी सेविका श्रीमती सुजाता यादव यांनी केले. कार्यक्रमाच्या विषयी विशेष मनोगत केविनाताई गायकवाड यांनी व्यक्त केले, तर सोनाली धुमाळ मॅडम यांनी कार्यक्रमाच्या उद्देशाबद्दल आणि बाल विकासाच्या महत्वाविषयी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या शेवटी अंगणवाडी सेविका सौ वंदनाताई गिलबिले यांनी आभार प्रदर्शन केले. एकंदरीत सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी अथक परिश्रम घेऊन लहान मुलांच्या पालकांमध्ये बाल विकासाच्या महत्वाविषयी प्रभावी जनजागृती केली, ज्याला पालकांनीही चांगला प्रतिसाद दिला.
वर्कर्स के साथ बहुत साल दो हज़ार पंद्रह से मैंने इनसे काम किया है और इनसे जुड़ के काम किया है. ये इस दिन बालक पालक का जो आ, जो मना रहे हैं, स्पेशल इवेंट जो किया है, वो बहुत बढ़िया है. हर चीज के लिए बहुत ध्यान से एक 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 काउंटर उन्होंने अच्छा से रखा है. आ, शुरुआत से लेके हमको क्या चाहिए पूछे हैं, आपका बालक कैसा होना चाहिए, हमारा वो आशा हमारे मन से निकाला और क्या क्या हमको करना है, वो हमारा मन की आशा कैसा हम लेना है करके वो हर हर चीज के बारे में एक एक काउंटर में उनका डाइट के बारे में, उनका खेल के बारे में, उनका ब्रेस्ट फीडिंग के बारे में, उनको कैसा समझाना है, कंफ्यूजन नहीं करना है, कैसा खेलना है, ये सभी चीजें, छोटी छोटी चीजें बहुत बहुत बेहतर के अनुसार एक एक काउंटर में मैंने एंजॉय किया है. इतना एंजॉय किया है, मुझे भी एक बालक बनना है ऐसा आशा हो गया है. मैं बहुत thank you बोलती हूँ, मैं बहुत कंग्रेचुलेशंस बोलती हूँ इधर का मुख्य सेविका मिसेस सोनाली धुमल को और पूरा उनका टीम ऑफ आंगनवाड़ी वर्कर कितना मेहनत करते हैं, उसको भी मैं कंग्रेचुलेशंस बोलती हूँ. मैं ब्रेस्ट फीडिंग कैसा मना रहे हैं अपन हर टाइम, ऐसा ये बालक पालक का भी एक हफ्ता रखना है और करना है, ये मेरी आशा है. Thank you.
Thank you so much ma'am.
Thank you.
पालक मेळाव्याबद्दल सांगायचं झालं तर बालकाच्या जीवन कालखंडामध्ये, संपूर्ण आपल्या लहान मुलाच्या जीवन कालखंडामध्ये बाल्यावस्थेला फार अनन्यसाधारण महत्व आहे. याच बाल्यावस्थेमध्ये बालक अनेक गोष्टी नव्याने शिकत असतो आणि त्या अनेक गोष्टी नव्याने शिकत असताना तो त्याचा प्रभाव त्याच्या आई वडील आणि त्याचं संगोपन करणाऱ्या त्याच्या व्यक्तींच्या मार्फत त्याच्यावर पडत असतो आणि तो कोणत्या पद्धतीनं पडला जावा जेणेकरून बालकाचा शारीरिक आणि बौद्धिक विकास हा चांगल्या प्रकारे होईल, हा या पालक मेळाव्याच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. गर्भधारणेपासून बाळ दोन वर्षाचं होईपर्यंत, म्हणजे बाळाच्या जीवन कालखंडातले पहिले हजार दिवस त्याच्यासाठी किती महत्वाचे असतात, त्या हजार दिवसांमध्ये घेतली जाणारी काळजी किती महत्वाची.